20वा सामना चेन्नई सुपर किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सनी तीन सामन्यामध्ये तीन विजय आणि चेन्नई सुपर किंग्सने चार सामन्यामध्ये दोन विजय आणि दोन पराभवाचा सामना केला आहे. कोलकाता नाईट रायडर्स पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी तर चेन्नई सुपर किंग्स पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानी आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हा सामना कोण जिंकेल, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या दोन्ही टीमांची कमकुवत बाजू काय आहे आणि स्ट्रॉंग बाजू काय आहे, ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना चेपॉक चेन्नईच्या ग्राउंडवर खेळवला जाणार आहे. ते पिच बॅलन्स पिच आहे. त्या पिचवर स्पिनर्सला हेल्प मिळते. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर मित्रांनो, त्या ग्राउंडचे रेकॉर्ड, टोटल मॅचेस 135 खेळले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 71 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 61 मॅचेस जिंकली आहे. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये 28 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने 18 सामने जिंकले आहेत आणि कोलकाता नाईट रायडर्सनी 10 सामने जिंकले आहेत. त्या दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे? मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून रचिन रवींद्र आणि ऋतुराज गायकवाड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, 4 नंबरला शिवम दुबे, 5 नंबरला रवींद्र जडेजा, 6 नंबरला डेरिल मिचेल, 7 नंबरला MS Dhoni, 8 नंबरला मोईन अली, 9 नंबरला दीपक चहर, 10 नंबरला तुषार देशपांडे आणि 11 नंबरला महेश तीक्ष्णा. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्स मुकेश चौधरी येईल. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, 4 नंबरला आंद्रे रसल, 5 नंबरला श्रेयस अय्यर, 6 नंबरला रिंकू सिंग, 7 नंबरला व्यंकटेश अय्यर, 8 नंबरला आर सिंग, 9 नंबरला मिचेल स्टार्क, 10 नंबरला हिमांशू राणा, 11 नंबरला वरुण चक्रवर्ती आणि वैभव अरोरा त्यांच्याकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येईल. आता आपण पाहूया दोन्ही टीमाची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे. चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सची ताकद काय आहे? चेन्नई सुपर किंग्सची टॉप ऑर्डर ऋतुराज गायकवाड, रचिन रवींद्रा, अजिंक्य रहाणे, शिवम दुबे आणि स्पिन बॉलर्स रवींद्र जडेजा, मोईन अली, महेश तीक्ष्णा ही चेन्नई सुपर किंग्सची ताकद आहे. तर चेन्नई सुपर किंग्सची कमजोरी काय आहे? चेन्नई सुपर किंग्सची कमजोरी आहे मुस्तफिजुर रहमान आणि मथिशा पथिराना इंजर्ड झाले, त्यामुळे ते हा सामना खेळू शकणार नाहीत. त्यामुळे फास्ट बॉलिंग ही चेन्नई सुपर किंग्सची कमजोरी आहे आणि डेरिल मिचेल फॉर्ममध्ये नाही. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोलकाता नाईट रायडर्सची ताकद आणि कमजोरी काय आहे. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सची ताकद, त्यांचे सर्व प्लेयर्स फॉर्ममध्ये आहेत. सुनील नारायण, Andre Russell, Shreyas Iyer, Rinku Singh, Philip salt, मिचेल स्टार्क, चक्रवर्ती सगळे फॉर्ममध्ये आहेत. ते तिन्ही सामने जिंकले आहेत, त्यामुळे त्यांची कमजोरी आपल्याला ओळखता येत नाही. त्यामुळे त्यांचे सर्व प्लेयर्स फॉर्ममध्ये आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम सामना जिंकेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, मला वाटते चेन्नई सुपर किंग्सचा सामना हा त्यांच्या घरच्या मैदानावरती असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्स या सामन्यात बाजी मारेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण फंटॅसी क्रिकेट ड्रीम 11 टीम लावत असाल, खेळत असाल तर आपला आम्ही टेलिग्राम चॅनलवर फायनल टीम देतो, तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Maharashtra.